हेमंत चौगुले, माहिती अधिकार कार्यकर्ता. गेल्या 4 ते 5 महिन्यापासून आपण जत तालुक्यातील जे कर्मचारी आहेत, उदाहरणार्थ तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, आरोग्यसेवक असतील, हे त्यांच्या मुख्यालय, जिल्हा परिषद शिक्षक असतील, हे सर्व लोक त्यांच्या मुख्यालयी राहायला गेले पाहिजेत, यासाठी आपण पाठपुरावा करत आहोत. माननीय तहसीलदार प्रवीण धानोरकर साहेब यांनी संबंधित सर्व तलाट्यांना नोटीस काढले होते की आपण मुख्यालय राहत असल्याचे प्रमाणपत्र सादर करावे तरच पेमेंट काढण्यात येईल. आम्ही तहसीलदार साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांनी सर्व तलाट्यांचं या ठिकाणी पेमेंट थांबवलेलं आहे. त्यानंतर आम्ही प्रांतांना पाठपुरावा केला की सर्व मुख्यालय राहतात त्यांना याची शहानिशा करण्यात यावी. सर्व तलाठी व मंडल अधिकाऱ्यांनी यांनी खोटी शपथपत्र दाखल केले आहेत, प्रतिज्ञापत्र दाखल केले आहेत की आपण मुख्यालय राहत असल्याचे. प्रत्यक्षात हे कोणीही तिथे मुख्यालय राहत नाहीत. फॉर एक्झाम्पल जर सांगाल तर अनुश्री अनिल जोशी या तलाठ्यात सनमडी गावच्या, त्यांनी प्रतिज्ञापत्र असं लिहून दिले की मी इथं राहत, सनमडी या गावी वास्तव्यास आहेत ना, मी जर वास्तव्यात नसेल तर माझे HRA कपात करावेत. तसेच रामेश्वर सोळंकी म्हणून आहेत, त्यांनी बनाळी येथे राहते असं प्रमाणपत्र केले आहे. रमेश आंबवणे हे गुगवाड, असे जवळपास 31-35 तलाट्यांनी आतापर्यंत माझ्याकडे जी माहिती अधिकारात माहिती आली ती, गजानन नरेश पवार यांनी धावरवाडी येथे, असे सर्व तलाठी मंडळाने यांनी खोटी प्रतिज्ञापत्रे सादर केले आहेत. आपण माननीय जिल्हाधिकारी सांगली यांच्याकडे तक्रार दाखल करत आहोत की या सर्व तलाठी व मंडलाधिकाऱ्यावर कारवाई करावी, हे त्या ठिकाणी राहत नाहीत याची शहानिशा करावी व खोटी प्रतिज्ञापत्र दाखल केली, मान्य तहसीलदारांची दिशाभूल केली, फसवणूक केली, याबद्दल संबंधितावर गुन्हे दाखल करावेत. जर हे येत्या 10 दिवसात यांच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही आमरण उपोषणास मान्य तहसीलदार कार्यालय यांच्या दालनापुढे बसणार आहोत. धन्यवाद.